काल सहा तारखेला स्टेट निवडणूक आयोगाने जी जाहीर केलेला कार्यक्रम आहे आचारसंहितेचा, दोनशे शेहेचाळीस नगरपंचायत आहेत आणि बेचाळीस नगर परिषद आहेत. त्याच्यापैकी दोन नगर परिषद आपल्याकडे आहेत, गोंदिया आणि तिरोडामध्ये, आणि दोन नगरपंचायत सालेकसा आणि गोरेगाव गोंदिया जिल्ह्यामध्ये आहेत. या चार ठिकाणी आता त्यांचा पत्रकार परिषद संपल्यावर आचारसंहिता जाहीर झालेला आहे आणि आपल्याकडे टोटल दोनशे नऊ मतदार केंद्र असणार आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ एक लाख पासष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी लोकां मतदार आहेत जे मतदान करणार आहेत. दोनशे नऊ मतदान केंद्र असणार आहेत आणि टोटल प्रभाग संख्या गोंदियामध्ये बावीस असणार आहेत, तिरोडामध्ये दहा असणार आहेत, सालेकसा आणि गोरेगावमध्ये सतरा ईच असणार आहेत. पूर्णपणे याच्यामध्ये प्रशासन या कार्यक्रमामध्ये त्यांची तयारी आहे आणि खूप चांगला कार्यक्रम आम्ही घेण्याची तयारी तयारीत आहोत. पूर्णपणे या कार्य जिथे जिथे मतदान कार्यक्रम कार्यक्रम चालणार आहे तिथे काटेकोरपणे आचारसंहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी प्रशासन सज्ज आहे.
फॉर्म कधी परत घ्यायचे आहे, काय तारीख दिलेली?
ते नामनिर्देशन निर्देशन स्वीकारण्याचा कालावधी दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत कार्यक्रम दिलेला आहे. छाननी आणि छाननीचं जे तारीख आहेत आणि वैधरित्या नामनिर्देशन झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हे अठरा तारीख आहे. परत घेण्याचं अंतिम दिनांक हे म्हणजे कालावधी दिलेला आहे एकोणीस ते एकवीसपर्यंत आणि त्याच्यामध्ये काय अपील असल्यास तो ते अपील दर्ज करण्याचा आणि त्याचा निर्णय देण्याचा जे टाईमलाईन आहे ते एकवीस ते पंचवीस तारखेपर्यंत दिलेला आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा दिनांक सव्वीस तारीख दिलेला आहे आणि मतदान दोन तारखेला होणार आहे आणि मतमोजणी हे तीन तारखेला होणार आहे.
न होणे यासाठी काय उपाययोजना आपण जिल्हा प्रशासनात करणार?
प्रत्येक ठिकाणी S S T, V S T आणि एस एस टीचा नियुक्ती आम्ही करणार आहेत. फिरते पथकसुद्धा त्याच्यामध्ये असणार आहेत, जेणेकरून प्रत्येक ठिकाणी कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होऊ नये याच्यासाठी पूर्णपणे प्रशासनाकडून दक्षता घेण्यात येईल.
कशा प्रकारे प्रिंट वोटिंग
आमची तयारी आहे. याच्यामध्ये मागच्या विधानसभा आणि लोकसभामध्ये आम्ही प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये दहा दहा केलं होतं. आता याच्यामध्ये थोडा कमी आहेत, म्हणजे टोटल मतदार केंद्र दोनशे नऊ आहेत. तर त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही ॲटलिस्ट पाच टक्के जे मतदान केंद्र आहेत तिथे पिंक बूथ करण्याचा प्रयत्न करू.